बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात कार्यरत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय रोकडे, वय 57, यांचे रविवारी कर्तव्य बजावत असतानाच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, मुलगी, जावई व नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर मोहनानंद नगर येथील स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. रोकडे हे रविवारी सकाळी ड्युटीस हजर झाले असताना सुमारे 10:30च्या सुमारास त्यांच्या छातीत दुखू लागले. त्यामुळे ते काही वेळासाठी घरी गेले. नंतर पुन्हा पोलीस ठाण्यात आले असता पुन्हा छातीत दुखू लागल्याने सहकाऱ्यांनी त्यांना तातडीने रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. मात्र त्यांनी थेट घरीच जाणे पसंत केले. घरी गेल्यानंतर काही वेळातच त्यांची प्रकृती अधिक बिघडली व शुद्ध हरपली. कुटुंबियांनी त्यांना तातडीने रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. कर्तव्याच्या ठिकाणी असताना अचानक झालेल्या या घटनेमुळे पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे.
उठाव खाली घे. शट. अरे काय एक चला फायर. पेशकार. फायर. फिर बार. फायर. फिर बार. फायर. खाली कर. शट.